एटीएम केंद्रात पैसे काढत असलेल्या ग्राहकाचे कार्ड हातसफाईने बदलवून तब्बल 1.5 लाखाने गंडा घालण्यात आला. हा प्रकार येथील पोस्ट ऑफिस परिसरात घडला असून या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्वनाथ सुलभेवार असे फिर्यादीचे नाव आहे. ते 3 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास पोस्ट ऑफिस समोरील युनियन बँकेच्या मुख्य शाखेला लागून असलेल्या एटीएम सेंटरमध्ये गेले होते. 10,000 रुपये त्यांनी एटीएमद्वारे काढले. यावेळी त्या ठिकाणी 60 ते 65 वर्ष वयोगटातील एक अनोळखी व्यक्ती तेथे आला. त्या व्यक्तीने फिर्यादीस काढलेल्या पैशाची स्लिप मशीनमधून काढण्यास सांगितली. तसेच हातातील एटीएम कार्ड घेऊन हातसफाईने लगेचच कार्ड परत दिले. 4 एप्रिल रोजी फिर्यादीने एटीएम बघितले असता त्यांना बँक ऑफ महाराष्ट्राचे एटीएम दिसले. त्यानंतर अनोळखी व्यक्तीने हातसफाईतून दुसरे एटीएम आपल्याला दिल्याचे त्यांच्या लक्षात आले. तसेच 3 एप्रिलला एटीएम स्वाईप करून 49,999 रुपये आणि एटीएम मशीनमधून 10,000, 5,000 तसेच 4 एप्रिलला पुन्हा कार्ड स्वाईप करून 49,000 रुपये तर एटीएम मधून 10,000 रुपये असे एकूण 1,40,000 रुपये काढल्याचे त्यांच्या लक्षात आले. याबाबत यवतमाळ शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे.